नमस्कार. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यात मुंबईमध्ये राडा, गुवाहाटीला गेलो नसतो तर, या मंत्र्यांनी दिली कबुली. आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईतील राजकारण आता तापलंय. याच्यातच आता एक भाग म्हणून शुक्रवारी मुंबईत ठाकरे आणि शिंदे गटात जोरदार राडा झाला. दक्षिण मुंबईतील प्रभादेवी परिसरात सुशोभीकरणाच्या कामावरून या वादाची ठिणगी पडली. यामधून प्रभादेवी सर्कल येथे ठाकरे आणि शिंदे सेनेचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले. प्रभादेवी सर्कल येथील सुशोभीकरणाच्या कामावरून दोन्ही गटात वाद होता. दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना पोलिसांकडून येथील कामाच्या वर्क ऑर्डर मिळाल्या होत्या. यावरून आज सकाळी ठाकरे आणि शिंदे गटाचे ठाकरे ग- कार्यकर्ते आमने सामने आले आणि यांच्यातच राडा झाला. दादर पोलीस ठाण्यात दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांविरोधात दखल पात्र गुन्हा दाखल करण्यात आले. यात या प्रकरणामध्ये पोलीस पुढे काय कारवाई करणार याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. काही वर्षापूर्वी प्रभादेवीत गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीवेळी ठाकरे आणि शिंदे गटात मोठा वाद झाला होता. विद्यमान आमदार महेश सावंत आणि शिंदे गटाच्या समाधान यांचे कार्यकर्ते त्यावेळी एकमेकांना भिडले होते. हा वाद पोलीस ठाण्यापर्यंत गेला होता. तेव्हा तत्कालीन आमदार सदा सरवणकर यांनी त्यांच्याकडे पिस्तूलमधून हवेत गोळीबार केला होता. यावरून प्रचंड गदारोळ झाला होता. या कारणामुळे दादर माहीम विधानसभा मतदारसंघाच्या चांगल्या चर्चा ठरल्या होत्या. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत या मतदारसंघाच्या वर्चस्व राखण्यासाठी ठाकरे गट आणि शिंदे गटात मोठी राजकीय लढाई पाहायला मिळाली. याबाबत शिंदे गटाच्या समाधान सरवणकर यांनी भाष्य केले. त्यांनी म्हटले की आमच्याकडे वर्क ऑर्डर आहे, त्यामुळे आम्ही हे काम करत होतो. आम्हाला निधी देखील उपलब्ध झाला आहे या कामासाठी. याआधी देखील सदा यांनी या चौकासाठी निधी उपलब्ध केला आणि काम केलं. त्यांच्याकडे वर्क ऑर्डर नाही. काम ते दहा दिवसापासून सुरू आहे. पण आम्ही तिकडे काम केलं जिकडे आमचं नाव आहे तिकडे काही लोक रंगरंगोटी करून त्यांची नावे लावत आहे. एवढं होतं तर त्यांनी डी पी डी सीमधून निधी आणायला हवा होता. आज पण आम्ही माहीम मतदारसंघासाठी अनेक कामं करतो. त्यांच्या एवढाच असेल तर त्यांनी राजीनामा द्यावा. फार मोजके लोक आहेत जे आमच्यामध्ये घोडा घालत आहे. आमच्या कॉन्ट्रॅक्टदाराला देखील धमक्या देतात. पण आम्ही नेहमी चांगली कामं या मतदारसंघासाठी करत राहतो. मातोश्रीवर राज ठाकरेच्या शिवसेनेच्या जिल्हाप्रमुखाच्या बैठकीला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. राज्यातील जिल्हाप्रमुख उद्धव ठाकरे आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने मार्गदर्शन करणार आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात झालेल्या भेटीनंतर जिल्हाप्रमुखासोबत उद्धव ठाकरे युती संदर्भात काही चर्चा करतात का किंवा काही सूचना करतात का याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहे. जिल्हाप्रमुखाच्या बैठकीला पक्षाचे काही प्रमुख नेते सुद्धा उपस्थित असतील. विनायक राऊत आणि भास्कर जाधव या बैठकीसाठी मातोश्रीवर पोहोचले आहे.
मराठी भाषा मंत्री म्हणून आले, पण मी गुवाहाटीला गेलो नसतो तर मराठी भाषेचा मंत्री झालोच नसतो, असे उद्योगमंत्री तसेच मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी केले. येथील सार्वजनिक वाचनालय नाशिक आणि शिक्षक गौरव समितीच्या वतीने आयोजित शिक्षक गौरव सोहळ्यात सामंत यांनी उपस्थिती दर्शवली. यावेळी वाचनालयाचे अध्यक्ष दिलीप फडके, अन्य पदाधिकारी उपस्थित होते. सामंत म्हणाले, मी मराठी मंत्री आहे, राज्यमंत्री नसून आंतरराष्ट्रीय मंत्री आहे. कारण मराठी भाषेचे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे स्थान आहे. मराठी भाषा सात समुद्रापार पोहोचली आहे. उद्योग मंत्री म्हणून कोणी विचारत नाही, परंतु मराठी भाषा मंत्री म्हणून सगळे बोलावतात. मला मराठी भाषा असल्याचा आनंद वाटतो. मंत्री म्हणून मराठी भाषेला अभिजित भाषेचा दर्जा दिलेला आहे. असताना मराठी भाषा भवन अद्याप विश्वकोश असे विविध उपक्रम राज्य शासनाने हातात घेतले आहे. मी मराठी भाषेचा मंत्री असलो तरी मराठी, हिंदी, इंग्रजी या तिन्ही भाषाला मला येतात. त्या कितीही येतात याची कोणी परीक्षा घेऊ नये. इंग्रजी खूप येत नाही, परंतु कोणाचे नुकसान होणार नाही एवढी नक्की येते. वाचनालयाच्या विविध उपक्रमाने कौतुक करताना वाचनालयात मराठी भाषा वाढीसाठी राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रम राज्य शासन सहकार्य करेल. सार्वजनिक वाचनालय नाशिकच्या वतीने साहित्य संमेलनासाठी पाच लाखाची मदत मागण्यात आली. आपण दहा लाख देण्यास तयार झाले, असे सामंत यावेळेस म्हणाले.